पाठीमागे, पाठीमागे. हा हा.
नेता या मागं. दिसत नाही तुम्ही.
मागे.
जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उडालेली आहे. अशाच वेळेस महाराष्ट्रामध्ये नवीन शक्ती जी या निवडणुकीला आजमावणार होती, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, परंतु जरांगे पाटलांनी काही कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आदेश दिला असला तरी पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये काम मराठा आरक्षणासाठी केलेलं आहे, अशा लोकांनी उमेदवारी कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्येच रॉकी बंगाळे या मोहोळ विधानसभेकरता उभे आहेत. कालच त्यांनी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, जरांगे पाटलांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला आहे. अशाच वेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मराठा समाज असेल, बौद्ध बांधव असतील, त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल आणि शेतकरी असेल, या सर्वांनी मिळून आता खऱ्या अर्थानं ज्या रॉकी बंगाळेंनी मराठा समाजाच्या पाठीशी आंदोलनाच्या माध्यमातून उभा राहण्याचा निर्णय ज्या वेळेस विधानसभेला जरांगे पाटील उमेदवार देतील का नाही हे सुद्धा माहित नव्हतं, त्यावेळेसच त्यांनी पासून मराठा समाजासाठी काम करत होते आणि आज त्यांनी त्यांची उमेदवारी कायम ठेवलेली असताना मराठा समाज बांधवांनी, सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मोहोळमध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे, नवीन चेहऱ्याला संधी मिळणं गरजेचं आहे की जो चेहरा स्वतःच्या हिमतीवरती काम करेल, कोणाच्याही रिमोटवरती काम करणार नाही, याची सुद्धा काळजी या विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व मतदारांनी घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय रिमोटवर न चालणारा रॉकी बंगाळे हा या मोहोळ विधानसभेला आमदार मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला रॉकी बंगाळे यांच्या पाठीशी ऊस असलेला शेतकरी असं त्यांचं चिन्ह आहे, त्या चिन्हाला या मोहोळ विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व जनता भरभरून मतदान करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि रॉकी बंगाळे यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.